ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण शेतामध्ये आलेले आहोत. तर हे आहेत वांगे. ते आता पाणी नसल्यामुळे ते सगळं सुकून गेले मित्रांनो. तर त्यांना आपण हे प्रत्येक झाडाला आपण उपटून टाकणार आहे. हे आपल्याकडे आहे. हो, आपण उपटून कसं टाकायचं ते आपल्याकडे आहे. कसं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. हे आहे, हे याच्या साहाय्याने आपण काढणार आहे. हे झाडं आपण उपटू शकतो. एकदम भारी आहे मित्रांनो. याच्याने आपल्याला हाताला काटे वगैरे लागत नाही, परंतु जसे जेणेकरून याचे काटे खूप लागतात हे वांग्याचे, कारण ते गावरान वांगी असल्यामुळे लई काटे असतात मित्रांनो, त्याला लई काटे लागतात. पण हे याच्या साहाय्याने आपल्याला काटे हाताला लागत नाही मित्रांनो. तुम्हाला मी आता दाखवणार आहे कसे काढले जातात ते. तर भावांनो, आता तुम्हाला दाखवतो मी. याला आम्ही याला चिमटा म्हणतो. वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळे बोल याला म्हटलं जातं. आपण त्याला हे झाडं, वांग्याचे झाडं उपटण्यासाठी त्याला चिमटा म्हणतो. अशा पद्धतीने त्याला काढलं जातं मित्रांनो, जेणेकरून आपल्याला हाताला काटे लागणार नाही. पाहू शकता. खूप काटे आहे मित्रांनो, खाली काटे खूप लागते, म्हणून पायामध्ये बुटं घालून काम करावं लागतं मित्रांनो. आणि हे काटे हे लय जबरदस्त काटे लागतात हातापायाला, म्हणून आपल्याला बुटं व चप्पल घालून काम करावं लागत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने काढले जाते मित्रांनो झाडांना. अशा पद्धतीने काढले जाऊ राहिले मित्रांनो. याला गावरान वांगी असल्यामुळे त्याला खूप काटे असतात. काटे आता सुकून गेलेले आहे मित्रांनो, हाताला लय टोचले जातात, पण ते थोडंफार तर लागणार आहे, पण आपल्या तरी काम करावं लागणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने काटे लागतात. एक दोन तरी आपल्याला काटे लागणार आहे, किती केलं तरी. अशा पद्धतीने त्यांना काढतो आपण. अशा पद्धतीने काढलं जातं मित्रांनो. अशा पद्धतीने काढलं जातं त्यांना.
भावानं, याला म्हणतात चिमटा. बघा, या अशा पद्धतीने आहे मित्रांनो. याच्यात बरोबर अडकलं जातं झाड आणि त्याच्यात बरोबर काढलं जातं मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे. तोपर्यंत टाटा, बाय बाय.